तर हाय फ्रेंड, सर्वांना हाय. तर ही व्हिडिओ आपण ह्या करता करता आहे की आपला एकदम आनंदाचा दिवस आहे. तर तुम्ही म्हणसाल आनंदाचा कसं काय, कारण की आपलं जे दुसरं पेमेंट होल्डवर पडलं होतं, म्हणजे यूट्यूबचं दुसरं पेमेंट होल्डवर पडलं होतं, ते म्हणजे काय तर प्रॉब्लेम झाला होता व्हिडिओ संदर्भात किंवा व्हिडिओ आपण अपलोड करताना किंवा असं बाहेर व्हिडिओ करताना ज्या वेळेला पाठीमागं असं संगीत किंवा गाडी वगैरे जाताना त्यात संगीत असलं ना तर ती यूट्यूबच्या नियमात बसत नाही. म्हणजे ती गाणं वाजलं ना ते कॉपी राईटमध्ये किंवा कॉपी क्राईम म्हणजे ती बसतं. तर तसंच काय तर असा प्रकार झाला होता आणि ती पेमेंट आपलं दुसरं होल्डवर पडलं होतं. तर तिसरं पण पेमेंट सुरू झालं आपलं आणि ती पण पूर्ण होईल काही दिवसातच. पण दुसरं जे पेमेंट होतं ते पडणार होतं ती पूर्णपणे होल्डवर होतं न त्याला असं उगाच दिवस लागले होते. तर ती काही दिवसातच आपलं म्हणजे आता पूर्ण तर झालेलं आहे, पण आता थोड्याच दिवसात आपल्या अकाउंटवर पडणार आहे बँकेच्या. तर तीच आनंदाचा दिवस होता, त्यामुळे आपण व्हिडिओ करून सर्वांपर्यंत ती आनंदाची बातमी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तू काय एवढे शांत बसते, तुला खर्चाला देत ना पैसे, काळजी करू नको.
त्याचा विचार करायला पैशाला काय काय घ्यायचं ती माझी लिस्ट चालू आहे माझ्या डोक्यात आता सध्या. साडी घ्यायचं का काय तर गळ्यातलं बिळ्यातलं घ्यायचं चालू आहे विचार.
काय घ्यायचं नाही तुला, मी खर्चून टाकणार आहे एकटा, आणि तुला खर्चाला देणार आहे.
हा, हुशार आहे की. म्हणजे आम्ही बी मेहनत करू लागा वन रुपये जाते मग आज व्हिडिओ मध्ये जा, आम्ही येत नाही. करा तुम्ही देतोच मग. फिफ्टी फिफ्टी
मग दिदूला कळायला लागल्यावर ते तुला घेणारच आहे व्हिडिओ मध्ये. मग काय फिफ्टी फिफ्टी
फिफ्टी फिफ्टी किती काय येणार मग? आहे ना का दिदू? बाबा दिदू बी हा म्हणते इकडे आहे ना दिदू?
हो का दिदू आतापासून रडा लागली आहे तू पैशाला.
फिफ्टी फिफ्टी आहे ना? फिफ्टी फिफ्टी आहे दिदू? बघा दिदू बी हा म्हणते. आणि त्या मग माझ्या दिदूला पण द्यायची की.
तुला पण द्यायचं काय दिदू?
आई दाखव.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कशी म्हणते आई. मग ह्याचे पैसे नको का दिदूला पण?
नको.
अगे द्या म्हणत असते.
बघा आतापासून दिदू नाही म्हणते आणि बोलायला शिकले. लवकरच दिदू पण असं बोलायला लागली ना, एकदम मस्त कॉमेडी करणार आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye कर.
Bye bye bye.
Bye bye.